तर मंडळी, सगळ्यांना आवडणारी अशी जेलीची रेसिपी आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दिसायला सुंदर आणि खायला अगदी पौष्टिक, कोणाला कळणार सुद्धा नाही ही बीटपासून बनवलेली रेसिपी आहे. बरंचसे मुलं बीट खात नाही, तर अशा पद्धतीने जर करून दिली तर त्यांना नक्कीच आवडणार, अगदी मार्केट स्टाईल. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी एकच बीट घेतलेला आहेत मी. त्याची देठ म्हणजे खालचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्याला साल काढून घ्यायची त्याची. तुम्ही सुरीने कट करून घेऊ शकतात किंवा कटाच्या सहाय्याने साल काढू शकतात. म्हणजे तुम्हाला समजतच असणार मी काय करणार आहे. तर याचे आपल्याला कट करून मिक्सरमध्ये ग्राइंडर करून घ्यायचे. तुम्ही त्याऐवजी खिसणीनं पण खिसू शकतात, म्हणजे आपल्याला रस काढायचा आहे तुम्ही खिसणीनं पण खिसू शकतात किंवा कट करून मिक्सरच्या भांड्यात पण करू शकतात. त्या ठिकाणी मी साल काढून कटच करून घेतलेलं आहेत, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याचे तुकडे करून घेण्यात. लहान मोठी साईज तुम्ही कशीही केली तरी चालतं, कारण आपल्याला ते कटच करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्येच बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही जाडसरच भाग केलेले तिथं, तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं ग्राइंडर करून घ्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारचा आपल्याला त्याचा रसच काढून घ्यायचा आहे. तर पूर्ण बीट मी एकच बीटापासून बनवलेली रेसिपी आहे. पूर्ण बीट साल काढून कट करून घेतलात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलात. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकतात तुम्ही बारीक करताना, म्हणजे रस पटकन बाहेर निघेल आपल्याला, म्हणजे वेळ लागणार नाही बाहेर रस काढायला. त्या ठिकाणी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेत मी, थोडंसं पाणी घालून ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहेत. तुम्ही बीट खिसून हातानेच पिळून पण घेऊ शकतात, पण त्यामध्ये त्याने का ते हाताने जर पिळलं त्यामध्ये थोडेसे बीटचे कण राहतात. आपल्याला पूर्ण सॉफ्ट आपली जेली पाहिजेत, म्हणून मी मिक्सरमध्ये ग्राइंडर करून त्याचा रस काढून घेणार आहेत. तर आपल्याला हा रस पूर्ण गाळून घेणार आहेत. तर इथं मी साधीच चाळणी घेतली चहा गाळायची. तर तुमच्याकडे जर मोठी चाळणी असेल पुरणाची चाळणी, तर त्यात तुम्ही गाळू शकता. तर माझ्या आधी लक्षात नाही आलं ते, त्यात मग आपलं पटकन रस काढून झाला असता. तर मी छोटीच चाळणी घेतली तिथं, यातच मी थोडं थोडं करून रस काढून घेणार आहे. जरा वेळ लागणार आहे. आधी जर लक्षात आलं असतं पुरणाची चाळणी घेतली असती आणि त्यातच पटकन आपला रस निघाला असता. तर थोडं थोडं करून आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे, म्हणजे रस काढून घ्यायचा आहे त्याचा पिळून पिळून. तर त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून पण आपण मिक्सरमध्ये करू शकतात बरं का, म्हणजे त्याने काय होते रस निघायला पटकन इझी जातं. तर हे जो कुंचा आहे तो पण आपल्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो अर्क असेल रस तो तो पूर्ण निघून जाईल. हाताच्या साहाय्याने चोळून घ्यायचा, नंतर पिळून त्यातला पूर्ण रस काढून घ्यायचा आहे. म्हणजे बघू शकतो लाल भडक आपला इथं पाणी तयार होत आहेत, म्हणजे ओरिजिनल कलर आहे. आपण कुठलाही बाहेरचा कलर वापरणार नाही आहे जेलीमध्ये, फक्त जो बीटचा कलर आहे तोच आपल्याला इथं घ्यायचा आहे. म्हणजे बाहेरचा केमिकलयुक्त कुठलाही कलर न वापरता ओरिजिनल बीटचाच कलर आपण इथं घेणार आहोत. तर पूर्ण आपल्याला हे पाणी चाळून घ्यायचं आहे जे पिळून घेतलं होतं ते, आणि जो कुंचा उरलेला आहे त्याचा पण आपल्याला उपयोग करायचा आहे. म्हणजे तुम्ही उपयोग करू शकता, त्यामध्ये दही घालून तर कोशिंबीर आपली तयार होऊन जाईल किंवा त्याचे पराठेही करू शकता. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आपल्या इथं तयार आहे. पूर्ण रस काढून झाला तिथं तुम्ही याचं कोशिंबीर म्हणून पण उपयोग करू शकता किंवा पराठे म्हणून पण.
तर मी साईडला ठेवून देणार आहेत. जे पाणी घेतलं होतं मी एका बीटचं पाणी जेवढं तयार झालं तर त्यामध्ये मी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे. तर सुरुवातीला मी 2 ते 3 चमचच घालून घेणार आहे. चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं. जर आपल्याला थोडंसं वाढत असेल तर थोडंसं पूर्ण ॲड करून घ्यायचं. तुम्ही जर एकदम कॉर्नफ्लॉवर घातलं तर आपली जेली ही कडक होईल, सॉफ्ट आली पाहिजे. त्यासाठीच आपल्याला एक बीट त्याचं जेवढं पाणी निघेल तेवढं पाणी घ्यायचं आहे पिळून आणि नंतर त्यामध्ये अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर हे पुरेसं झालं, म्हणजे 4 ते 5 चम्मच पोहे खायचा एवढं कॉर्नफ्लॉवर मी इथं वापरलेलं आहे. जास्त कॉर्नफ्लॉवर पण नको, खूप असं घट्ट असं जेली तयार होते आपली, म्हणून आपल्याला कमीच वापरायचं आहे. तर पॅनमध्ये मी 1 कपभर पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप साखर घेतलेली आहे. कारण ऑलरेडी आपलं बीट हे गोडच असतं, म्हणून जास्त गोड नको. जर तुम्हाला गोडचं प्रमाण जास्त पाहिजे असेल तर तुम्ही साखर अधिकही वापरली तरी चालेल. तर पाण्यात साखर पूर्णतः विरघळून घ्यायची आपल्याला. नंतरच त्यामध्ये आपण जे पाणी तयार केलं होतं बीटचं तर त्यात घालून घ्यायचं आहे. आपल्याला साखर पूर्ण विरघळून झाली, त्यातच आपण जे बीटचं पाणी तयार केलं होतं ते त्यात घालून घ्यायचं आहे आणि हळूहळू करून सनी आपल्याला चमच्याच्या सहाय्याने हलवत राहायचे. तुम्ही जर हलवत नाही राहिलं तर त्यामध्ये गिठळ्या होऊ शकतात आणि आपली जेलीमध्ये कडकपणा येतो, म्हणजे गाठी राहतात. त्यासाठीच प्लेन आणि सॉफ्ट जेली येण्यासाठी चमच्याच्या सहाय्याने हलवत राहायचे. फक्त 4 ते 5 मिनटं लागणार आहे आपल्याला इथं. फक्त एकसारखंच हलवत राहायचं आहे, अजिबात हात थांबवू नका. जर आपण हलवत नाही राहिलं तर आपल्या गिठोळ्या तयार होतात आणि जेली खायला व्यवस्थित लागत नाही, म्हणजे सॉफ्ट होत नाही. म्हणून आपल्याला एक 5-1 मिनटंच फक्त हलवून घ्यायचं आहे ते, त्याचा रंग बदलेपर्यंत आणि विशेष म्हणजे असं दाटसरपणा येईपर्यंत. तुम्ही पाहू शकता त्याचा रंग पण अगदी ब्राऊन आलेला आहे ते आणि पॅनला पण आपल्याला सुटत चाललं आहे, म्हणजे आपले जेलीचं सारण हे तयार होत चाललं आहे. तरीसुद्धा आपण 1 ते 2 मिनटं पुन्हा हलवून घेणार आहे ते चमच्याच्या साहाय्याने. तुम्ही पाहू शकता रंग पण अगदी किती सुरेख आला, म्हणजे डार्क कलर आलेला आहे. कुठलाहीच बाहेरचा कलर वापरायची गरज नाही आहे. चमच्याच्या साहाय्याने गॅस मोठाच ठेवायचा आहे आपण इथं, मोठ्याच गॅसवर आपल्याला ही प्रोसिजर तयार करायची आहे. तर बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी पण असं खूप छान आली आहे. त्यात मी थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बटर पण घेऊ शकतात किंवा काहीच नाही घेतलं तरी चालतं, पण बटर किंवा साजूक तुपानं काय होतं, आपली जेली सॉफ्ट तयार होते. म्हणून या ठिकाणी फक्त एक पोहे खायचा चमच एवढंच साजूक तूप घेतलेलं आहे. तर पुन्हा ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. ती बघ किती सुंदर आपली जेली इथं तयार होणार आहे. बरेचसे मुलं जे बीट खात नाही ना त्यांना जर असा पदार्थ करून द्यायचा नक्कीच त्यांना आवडणार. जर तुम्ही पाहुणे जर घरी आले त्यांनासुद्धा हे स्वीट डिश म्हणून करू शकतात. अशा पद्धतीचं आपलं सारण इथं तयार झालं पाहिजे, म्हणजे अजिबात खाली चिटकलं नाही पाहिजे आणि घट्टसं आपलं तयार होते. म्हणजे आपल्याला पॅनला सुटायला लागलं की समजायचं आपलं बॅटर इथं तयार झाले. त्यात मी केवडा इसेन्स घेतलेला आहे 3 ते 4 थेंब. तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही त्या फ्लेवरचं इसेन्स वापरू शकतात किंवा नाही घातलं तरी चालतं, अगदी ऑप्शनल आहे. साधं तुम्ही वेलची पूड जरी बारीक करून टाकली तरी चालतं. तर माझ्याकडे केवडा इसेन्स होता म्हणून मी तो घातला आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरी चालतं, फक्त वेलची पूड घातली तरी चालेल. तर पुन्हा ते चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आपला घट्टसं बॅटर इथं तयार, म्हणजे जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपलं बॅटर इथं तयार झालं आहे. तर केकचं भांडं घेतलं, सॉरी कुकरचाच डबा घेतलेला आहे मी. तुम्ही केकचं पात्र किंवा कुठलाही डबा किंवा भांडं कुठलाही वापरू शकता. तर माझे मी कुकरचाच डबा घेतला आहे. त्यात आपली सुरुवातीला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून खाली चिटकणार नाही म्हणून आपल्याला भांड्याला तूप लावून घ्यायचं आहे. आणि त्याआधी आपल्याला काय करायचं, ते भांडं आहे त्यामध्ये आपण टरबूजाच्या बिया घालून घेतो. तुम्ही पाहतात बाजारात जेव्हा आपण जेली विकत घेतो त्यामध्ये टरबूजाच्या बिया लावलेल्या असतात, म्हणजे दिसायला पण खूप सुंदर दिसतात, मुलं अगदी आवडीनं खातात ते. त्यात मी थोड्याशा टरबूजाच्या बिया घालून घेतल्या, म्हणजे मगज बी. तर वरतून पूर्ण घातल्या आहेत, नंतरच आपल्याला ते सारण त्यात घालून घ्यायचं आहे जेलीचं. जी बीटचं आपण सारण तयार करतो, बीट आणि कॉर्नफ्लॉवर, ते पूर्ण त्यात घालून घ्यायचं आहे. काहीच वेळ लागत नाही ही रेसिपी बनवायला, अगदी फक्त अर्धा ते पाऊण तासामध्ये ही रेसिपी आपली तयार होते. पाऊण तास पण नाही, अर्धा तास आपल्याला खूप झालं, म्हणजे 10 मिनटं थंड व्हायला लागतं आणि 10 मिनटं ही प्रोसिजर करायला लागतं, म्हणजे अर्ध्या तासामध्ये आपली रेसिपी पुन्हा तयार होते ही. तर पूर्ण त्यात आपल्याला बीटचं सारण त्यात घालून घेतलं आहे. टॅप करून घ्यायचे, म्हणजे एकसारखी प्लेन दिसेल. आणि वरतून सुद्धा आपल्याला टरबूजाचे बिया लावून द्यायचे, म्हणजे खाली तर आधी लावलेलाच आहे आपण, पण वरून सुद्धा लावायचं, म्हणजे दिसायला पण अगदी सुंदर दिसतात त्या. रंग पण अगदी असा डार्क आलेला आहे त्याचा आणि दिसायला पाहूनच मुलं अगदी आवडीनं खातील ते. अशा पद्धतीनं आपल्याला टरबूजाच्या बिया पुन्हा लावून द्यायचं आहे. बाहेरच 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास थंड व्हायला ठेवायचे आहेत. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात किंवा बाहेर फॅनखाली ठेवलं तरी चालतं, असं नाही की फ्रीजमध्येच ठेवलं पाहिजे ते. फॅनखाली पण अर्धा ते 1 तासामध्ये हे थंड होऊन जातं आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला ते बाहेर काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला 1 तास झालेला आहे, अर्धा 1 तास पण लागला नाही मला, अर्धा पाऊण तासच लागलेला आहे थंड व्हायला. तर सुरीनं आपल्याला साईडला कट करून घ्यायचे, म्हणजे साईडला कळ्या सोडायच्या त्याच्या, म्हणजे अलगद आपली जेली बाहेर निघेल. थोडं टॅप करून घ्यायचे आणि हाताच्या साहाय्याने थोडा मदतीने आपण थोडं हलवून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे अलगद आपली बाहेर निघेल. ताटावरच पलटी मारून घ्यायची आहे आणि वरतून डब्याला थोडं प्रेस मारायचं आहे, धक्का लावायचा आहे, म्हणजे ते पटकन आपली जेली बाहेर येते. ती पाहू शकता दिसायला पण अगदी सुंदर दिसत आहे. आहे ना मार्केट स्टाईल, अगदी मार्केटमध्ये भेटते त्याच पद्धतीनं आपली जेली इथं बनवली आहेत. मुलांना काय मोठ्यांनासुद्धा आवडणार आहेत. आणि विषय म्हणजे बाहेरचा कुठलाही कलर वापरलेला नाही, जो बीटचा कलर आहे तोच आपण इथं वापरलेला आहे. <clears throat> किती सॉफ्टपणा आला आहे आपल्या जेलीला, तुम्ही पाहू शकतात. कट करून पण दाखवते तुम्हाला. आणि टरबूजाच्या बियामुळे अगदी सुंदर दिसत आहे आणि खायला पण अगदी चविष्ट आहे. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.